आपण एका ऐतिहासिक संस्थेत शिक्षण घेत आहोत, ज्याची स्थापना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली होती आणि म्हणून या गोष्टीची जाणीव ठेवून विद्यार्थ्यांनी या संधीचं सोनं करावं, असे प्रतिपादन स्मार्ट सिटीचे उप मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र जोगदंड यांनी PES तंत्रनिकेतनच्या वार्षिक स्नेहसंमेलनात तापडिया नाट्य मंदिर येथे केलं आहे. पीपल्स एज्युकेशन सोसायटी मुंबई अंतर्गत नागसेनवन येथील PES तंत्रनिकेतनच्या वार्षिक स्नेहसंमेलन सप्तरंग 2025 तापडिया नाट्य मंदिर, निराला बाजार येथे मंगळवारी आयोजित करण्यात आला होता. यामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून स्मार्ट सिटीचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र जोगदंड आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक आर्थिक गुन्हे शाखा आनंद झोटे उपस्थित होते. त्यांच्यासोबत स्मार्ट सिटीच्या मीडिया विश्लेषक अर्पिता शरद या देखील उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे अध्यक्ष PES तंत्रनिकेतनचे प्राचार्य TA Kadam हे होते. उपप्राचार्य मिलिंद कदम, संगणक विभाग प्रमुख विलास बनसोडे, इलेक्ट्रिकल विभाग प्रमुख TK Bhandare, स्थापत्य विभाग प्रमुख मोहम्मद मुदाशीर, यांत्रिकी विभाग प्रमुख विजयकुमार खरात, इलेक्ट्रॉनिक्स आणि IT विभाग प्रमुख पूजा सूर्यवंशी यांच्या उपस्थितीत विशाल नांदगवली आणि महेश शिंबडे यांनी या कार्यक्रमाचं यशस्वीरित्या समन्वय केलंय.